आज मी बनवणार आहे झटपटीत चटपटीत होणारी असे कैरीची आणि खोबरं टाकून चटणी. आमच्याकडे रायतं म्हणते त्याला, तुमच्याकडे काय म्हणते ते मला कमेंट करून सांगा. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, हे आंबा घेतला, हे खोबरं घेतलं आहे आणि ही कोथिंबीर आहे, हे लसणाचे तीन पाकळ्या आहेत, चार मिरची आहे, जिरे आहे, हे चवीनुसार मीठ आणि हे बघा साखर. चला चला तर मग आता ह्याला आपण मिक्सरमधून जाडसर वाटून घेऊया. हे बघा, ह्या मिरच्या पण टाकून घेते ह्याच्यात, हे लसूण, हे कोथिंबीर टाकते आणि जिरे पण टाकून घेते ह्याच्यातच. हे बघू शकता तुम्ही, हे चवीनुसार मीठ आहे, हे थोडीशी साखर. तुम्हाला साखर आवडत असेल तर टाका न किंवा नाही टाकलं तरी पण चालेल, पण मी टाकते साखर. हे बघा, आता मी मिक्सरमधून ह्याला जाडं भरडं काढून घेते, थोडं मोठं मोठं जाडसर, जास्त बारीक नाही वाटणार. हे बघा, असं ह्या पद्धतीनं वाटून झालंय. पाणी नाही घालायचं, बिगर पाण्याचं वाटले मी. तुम्ही कलरसाठी म्हटलं तर हळद घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, मी हळद नाही टाकत. हे बघा, मस्त एकच नंबर लागते हे. दुपारच्या जेवणाला म्हणा किंवा आता कसं आहे उन्हाळा आहे, नुसतं पाणी पाजतोय, जेवण जात नाही, मग तोंडाला काहीतरी चव लागण्यासाठी म्हणून असं चटपटीत काहीतरी बनविलं ना, एक खायच्या ठिकाणी ज माणूस दोन भाकरी खाते, असं ही चवीची चटणी लागते. रायतं म्हणतो आम्ही. हे अशा प्रकारे चटणी एकदा तुम्ही एक वेळा ब बनवून बघा आणि कसं आहे आवडलं तर मला कमेंट करून सांगा नक्की.